पूर्णा येथील सुप्रसिद्ध शाहीर महापुरुष, समाजसुधारकांचे विचार आपल्या गायनामधून समाजामध्ये पसरविणारे, व्यसनमुक्ती व शासनाच्या कल्याणकारी योजना जनसामान्यामध्ये पोहोचवून जाणीव जागृती निर्माण करणारे शाहीर विजय सातोरे यांची निवड केंद्र शासनाच्या योजनांच्या जनजागृतीसाठी जून 2024 ते 2027 या 3 वर्षासाठी निवड झाली आहे. त्यांच्या निवडीचे स्वागत व अभिनंदन शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे गटनेते उत्तमभैया खंदारे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रगतदा कांबळे, यादवराव भोरे, देवराव खंदारे, अशोक धबाले, दादाराव पंडित, श्रीकांत हिवाळे, मिलिंद सोनकांबळे, संजय शिंदे, अतुल गवळी, भालेराव, शामराव जोगदंड, मुगाजी खंदारे, गौतम काळे, नागेश शेंगडे, कैलास साळवे दवणे, प्रवीण कनकोटे, वारा काळे, TZ Kamble, Amrut More, Gunaji Khare, Shivaji Thorat, Vijay Bagate, Santosh Puri, Mohan Lokhande, Suresh Jondhale, Vijay Jondhale, Kailas Balkhande, Rahul Punge, Anil Ahire सह आदींची उपस्थिती होती. सर्व आंबेडकरी समूहाने शाहीर विजय सातोरे यांचे अभिनंदन करत स्वागत केले, तर शाहीर विजय सातोरे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
शाहीर गंगाधरजी लहाडे व सर्वांचे मार्गदर्शक, धम्म चळवळीचे महामेरू आदरणीय पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि पूर्णा शहरातील सर्वच जण, पूर्णा शहरातील सर्वजण, मग स्त्री आणि पुरुष ह्या दोनच जाती, पूर्णा शहरातील या समाजाने, या पूर्णा शहरातील परिसरांनी मला एवढं मोठं केलं, एवढा केंद्र शासनाच्या योजनाचा प्रसार करण्यासाठी माझी निवड झाली. खरोखर मी पूर्णावासियांचं हे प्रेम कदापिही जीवनात विसरू शकणार नाही, एवढीच विनंती करतो आणि मला अशीच संधी मिळत राहो, आपल्या पवित्र चरणाची सेवा करतच राहील. शेवटचा श्वास असेपर्यंत मी या कलेला स्वतःमध्ये वाहून घेण्याचा प्रयत्न करेन.
आहे. त्यांच्या आवाजामधलं माधुर्य, तो गोडवा केवळ पूर्णेकरांनीच नव्हे तर महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी ऐकलेला आहे. हा उत्तरोत्तर गोडवा वाढत जावो अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाचं संयोजन औचित्य साधून आमचे रिपब्लिकन आपल्या आंबेडकर चळवळीचे नेते उत्तम खंदारे यांनी केलं आणि त्यांच्या या संयोजनामध्ये दादारावजी पंडित, देवरावजी खंदारे आणि बौद्ध महासभेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, पूर्णा शहरातील सुजाण नागरिक, चळवळीतील नेते, कार्यकर्ते हे सगळे सहभागी झाले आणि त्यांचाही आनंद द्विगुणित व्हावा अशा प्रकारचा हा क्षण या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मी सर्वांच्या वतीनं, पूर्णेकरांच्या वतीने मी विजय सातोरे यांचं अभिनंदन करतो. त्यांना अत्यंत निरोगी असं दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो. त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची पेरणी ही सदोदित चांगल्या स्वरूपामध्ये व्हावी अशा प्रकारची अपेक्षा करतो. इथेच थांबतो.
सातोरे साहेब नसतील तर एखाद्या डाळीमध्ये मीठ नसल्यानं कसा तर फिकी वाटते, त्या पद्धतीनं त्या कार्यक्रमामध्ये रसच राहत नाही. कारण ज्यावेळेस सातोरे साहेबांचं सूत्रसंचालन असेल किंवा त्यांचं एखादं गीत असेल, हे त्या कार्यक्रमामध्ये झाल्याशिवाय तो कार्यक्रम पूर्णकरांना झाल्यासारखा वाटतच नाही. सातोरे साहेबांनी, मला आठवतं, ज्यावेळेस अमोल मिटकरी यांना आपण ह्याच ठिकाणी पूर्ण आंबेडकर चौकामध्ये ज्यावेळेस व्याख्यानासाठी बोलवलं होतं नामांतराच्या कार्यक्रमाला, परंतु त्यांना त्या कार्यक्रमाला येण्यासाठी जवळपास 6 ते 7 तास उशीर झाला होता. परंतु सातोरे साहेबांनी तो 7 तास एकट्याने कार्यक्रम एकही माणसाला उठू न देता तो कार्यक्रम या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये पुणेकरांसाठी एकदम त्याचं एक असं उदाहरण आहे की तो कार्यक्रम एकदम फेल गेला होता. आता लोकांना वाटलं होतं की हा वक्ता येतो की नाही की, परंतु 7 तास एका गायकानं लोकांना खेळत ठेवलं आणि तो कार्यक्रम या ठिकाणी सक्सेस करून दाखवला. म्हणून मी त्यांचं मला कधी कौतुक वाटतं की एका ह्या शाहिराला म्हणजे कुठलाही कार्यक्रम असो, ते कोणताही कार्यक्रम असो, ते माझा कार्यक्रम आहे म्हणून ते तळमळीनं काम करत असतात. कुठल्याही याची त्यांना अपेक्षा नाही की मला बोलवलं पाहिजे, माझा मान सन्मान केला पाहिजे, असा कुठलाही त्यांच्या मनामध्ये काहीच नसतं. माझ्या घरचा कार्यक्रम आहे म्हणून ते तळमळ करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून जिल्ह्यातच नव्हे महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीसाठी त्यांचं खूप या गाण्याच्या माध्यमातून योगदान आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार गाण्याच्या माध्यमातून ते वामनदादांच्या पाठीशी का होईना, थोडं थोडं का होईना पण घरापर्यंत पोहोचण्याचा ते काम करत आहेत. अशीच आंबेडकर चळवळीमध्ये त्यांनी काम करावं या अशा मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि
ज्या काही अशा गौरवास्पद घटना घडत असतात त्याला त्या कार्यकर्त्याच्या, त्या व्यक्तीच्या पाठीवर थाप देण्याची परंपरा आंबेडकरी चळवळीतील सर्वच नेत्यांमध्ये आहे. ती भावना लक्षात घेऊन आज या ठिकाणी आमचे गटनेते उत्तमभाया खंदारे यांनी याही शाहिराच्या पाठीवर त्याच्या कर्तृत्वाची थाप देण्यासाठी त्याचा हा छोटाखानी कार्यक्रम ठेवला आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून, या सत्काराच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक साधारण ग्रामीण भागातून आलेला कलावंत, जो ज्या कलेची कदर काही भागांमध्ये केवळ गायन पार्टी एक कलावंत म्हणून केल्या जात होती, त्या कलाकाराला पूर्णा शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं स्टेज निर्माण करून देऊन आज महाराष्ट्र शासनाच्या माहिती व प्रसारण मंडळाच्या जाहिरातीचा भाग या महाराष्ट्रामध्ये प्रसार करण्यासाठीची नियुक्ती शाहीर विजय सातोरेची होती. हे मला वाटतं, ते त्यांना काय वाटतं याच्यापेक्षा मला वाटतं की हा सर्व जो बहुमान आहे तो पूर्णेकरांमुळे त्यांना मिळालेला आहे. यात काही मला वाटतं पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि
बांधवांनो, असं माणसानं खरं वागावं. बांधवानो, सोनं कितीही कचऱ्यात पडो, सोनं ओळखू येणार. सोनं का आपणही चमत्कार आणि दुसऱ्याला चमत्कार. जो बाबासाहेब जो समाजाचं काम, प्रबोधनाचं काम करील, मग शास्त्रच काय, कोणी त्याचा सत्कार करील बांधवांनो. म्हणून समाजाचं काम आज या साहेबांना केलं, याबद्दल मी खरोखरच शासन मान द्यायला आज गेलेलं आहे, बांध दिलेलं आहे. म्हणून असेच साहेबांना काम करावं सातोरे साहेबांनी आणि खरोखरच धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा. मग तिथं साहेब असं आता चांगलं कार्यकर्त्यानं गर्व नाही, मग कोणाचा वाढदिवस असो, जयंती असो, मामूली सामान्य माणसं.